महत्त्वाची बातमी येते आहे देशभरातल्या अनाथ मुलांच्या संदर्भातली. अनाथ मुलांना ओबीसींप्रमाणेच नोकरी आणि शिक्षणामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा ठराव राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं मंजूर केलाय. गेल्या आठवड्यात हा ठराव मंजूर करण्यात आला. आई वडील गमावलेल्या आणि दहा वर्षांखालच्या मुलांचा या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे अशी माहिती मिळते आहे. सामाजिक न्याय विभागाकडे हा प्रस्ताव होता आणि आता त्याला मंजुरी मिळालेली आहे आयोगाकडून. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी दिल्लीहून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, महत्त्वाचा निर्णय म्हणता येईल हा ठराव पास होणं.
नक्कीच मयुरेश, आरक्षण हा सध्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये परवलीचा शब्द बनलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं अशा पद्धतीची एक शिफारस मंजूर केलेली आहे, एक ठराव मंजूर केलेला आहे, ज्याच्यात असं म्हटलेलं आहे की जी निराश्रित किंवा अनाथ मुलं आहेत त्यांना, म्हणजे खुल्या प्रवर्गातली अनाथ मुलं, त्यांना ओबीसी कोट्यामधून सत्तावीस टक्क्यांचं आरक्षण शासकीय नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये मिळावं.
हम्म
याच्यामध्ये दोन अटी आहेत. एकतर दहा वर्षाच्या आतमध्ये ही मुलं निराश्रित असली पाहिजेत, म्हणजे त्यांची त्यांनी दोन्ही ज्या मुलांनी त्यांचे आईबाप गमावलेले आहेत आणि जे शासकीय किंवा शासनाच्या अनुदानित अशा संस्थांमध्ये आश्रय घेत आहेत अशा मुलांना या आरक्षणाचा लाभ मिळेल अशा पद्धतीचा ठराव मागासवर्गीय आयोगाने मंजूर केलेला आहे. अर्थात हा ठराव मंजूर झाल्यानंतर याच्या पुढची प्रक्रिया आहे की त्याला कॅबिनेटची मंजुरी हवी आहे आणि त्याच्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होऊ शकतं.
हम्म
काही राज्यांमध्ये याच्या आधी अशा पद्धतीचा कायदा झालेला आहे. तमिळनाडू असेल, त्याच्यानंतर राजस्थान, तेलंगणा, ज्याच्यामध्ये अशा ओपन कॅटेगरीमधल्या निराश्रित मुलांना ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे. याच्या आधी देखील मागासवर्गीय आयोगाने काही शिफारसी केल्या होत्या, म्हणजे तृतीय पंथीयांना ओबीसी आरक्षण मिळावं, मात्र तशा पद्धतीचा ठराव जो मंजूर झाला तो कॅबिनेटनं स्वीकारलेला नव्हता.
हम्म
त्यामुळे आता या ठरावाचं काय होणार, खरोखरच त्याचा गांभीर्यानं विचार होणार का, आणि तसं झाल्यास ते म्हणजे ओपन कॅटेगरीमधली ही मुलं जी आहेत, जी दहा वर्षाच्या खाली खालील आहेत आणि दहा वर्षांची असतानाच निराश्रित झालेली आहेत, त्यांना अशा पद्धतीचं आरक्षण मिळू शकतं.
धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे महत्त्वाचा ठराव म्हणता येईल, पण आता तो कॅबिनेटकडे जाईल आणि मग अंतिम निर्णय त्याचा होऊ शकेल. सागर रेड्डी आपल्यासोबत आहेत. सागर अनेक वर्ष अनाथ मुलांसाठी काम करत आहेत, काही ठिकाणी हॉस्टेल्स पण त्यांची सुरू आहेत. सागर, स्वागत आहे तुमचं एबीपी माझामध्ये. हा जो मागासवर्गीय आयोगानं ठराव पास केलेला आहे, एक महत्त्वाची स्टेप मानतोस तुझ्या चळवळीमधली तू?
हा सर, नक्कीच. ऍक्च्युली आम्ही आम्ही इतक्या वर्षापासून या चळवळीच्या माध्यमातून आम्ही नेहमी गव्हर्नमेंटला आम्ही सांगायचो की की अनाथ मुलांना काहीतरी तुम्ही तुम्ही काहीतरी द्या, कारण की आज अनाथ मुलांना ना एकही प्रकारचे डॉक्युमेंट्स नाही. म्हणजे आज त्यांना वोटिंग कार्ड नाही मिळत, आधार कार्ड मिळत नाही, राशन राशन कार्ड राशन कार्ड मिळत नाही, कारण की आमच्याकडे कुठला पण प्रकारचा ॲड्रेस प्रूफ नसतो ना. मुलांना आडनावं असतात ना जातीचं प्रमाणपत्र. म्हणजे आज अनाथ हा भाग आदिवासीचे पण खालच्या लेवलचा वंचित भाग आहे. आणि आज पहिली गव्हर्नमेंटनी इतका मोठा आमचे आमच्याकरता विचार केला, तर हे आमच्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही जी चळवळ उठवली होती म्हणजे आणि आज त्याचं आम्हाला काही समाधान मिळालं, थोडं थोडं का होईना मिळालं, त्या त्याबद्दल आम्ही आम्ही सर्व काही मुलं आम्ही खूप काही खुश आहोत सर.
धन्यवाद सागर, तू केलेल्या विश्लेषणाबद्दल. आणि बरोबर तू म्हणालास की एक महत्त्वाचा निर्णय तुमच्या सुरू असलेल्या चळवळीसाठी हा मानता येईल.